नमस्कार, Janvi recipe आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे तांदळाची खीर. त्याच्यासाठी लागणारं साहित्य, हे तांदूळ घेतलेले आहेत एक वाटी, धुवून ना साफ स्वच्छ धुवून ना घेतलेले आहेत. हे तूप आहे, हे केळं आहे एक दीड, ही वेलची पूड आहे, हे जायफळ आहे आणि हे काजू घेतलेत बारीक चिरून आणि हे दूध आहे. आता आपण ह्याच्या क-, कुकरमध्ये थोडंसं तूप घालूया आणि ह्या तुपामध्ये ही केळी थोडी फ्राय करून घेऊया. हे केळे असे शिजवून घ्यायचे तेलामध्ये, ते बारीक करून घ्यायचे. कुकरमध्ये तांदूळ शिजवले की बा खीर आपल्याला मिक्सरला वगैरे तांदूळ लावावे लागत नाही, म्हणून मी कुकरमध्येच करते, मस्त छान होते. आता हे केळी आता ही केळी आपण ही केळी आता आपण काढून घेऊया तुपातनं. आता आपण ह्याच्यामध्ये इकडे ना त्यामध्ये आपण हे काजू आहेत ना बारीक केलेले ते थोडे फ्राय करून घेऊया. आम्हाला खिरीमध्ये काजू छान लागतात म्हणून मी काजू घेतले, तुम्ही दुसरे ड्रायफ्रूट्स पण घेऊ शकता. हे थोडे लाल होऊन द्यायचे. हे आपले काजू बारीक केलेले तळून झालेले आहेत, हे आता बाहेर काढून घ्यायचे. आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं अजून तूप घालूया.
आणि ह्याच तुपामध्ये आपण तांदूळ भाजून घ्यायचे. तांदूळ दोन तीन पाण्याने धुवून स्वच्छ आणि भिजत ठेवले होते पंधरा मिनटं. आता आपण हे तांदूळ असे भाजून घ्यायचे, पूर्ण पाणी सुकेपर्यंत त्याच्यामधलं आपण हे तांदूळ भाजून घ्यायचे. हे तांदूळ आपले भाजून झालेले आहेत झालेले आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ घालूया. आणि हे परत एकदा तांदूळ तुपामध्ये असे परतून हे करून घेऊया. आता हे पाणी गरम करून घेतलेलं आहे, ते आपण त्याच्यामध्ये घालून घेऊया. हे पाणी टाकून आपल्याला हे तांदूळ तुटेपर्यंत असे मऊसूत होईपर्यंत शिजवून घ्यायचे आहेत. आता कुकरचं झाकण लावून आपण ह्याला तीन शिट्ट्या काढून घेऊया. आपला मऊसूत भात शिजलेला आहे. असा पूर्ण नरम मऊ एकदम असा भात शिजवून घ्यायचा. आता हे दूध तापवून घेतलेलं आहे, ते ह्याच्यामध्ये पूर्ण ओतू टाकून घ्यायचं.
फोन येतोय बघ कोणाचा तरी.
आणि आता ह्याच्यामध्ये हे पूर्ण गठ्ठे असे फोडून हे करून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचे.
पप्पा इकडे या.
आता ह्याच्यामध्ये आपण हे केळे तुपामध्ये तळून घेतलेली आहेत, ती घालूया. ती पण अशी चांगली मिक्स करून घेऊया. आता ह्याच्यामध्ये आपण ही काजू फ्राय करून घेतलेली ती घालूया.
आता ह्याच्यामध्ये आपल्याला जशी गोड लागेल तशी ह्याच्यामध्ये आपण साखर घालून घेऊया. आता ह्याच्यामध्ये थोडंसं जायफळ, ह्याच्यामध्ये वेलची. आणि हे पूर्ण मिक्स करून घेऊया आणि थोडा वेळ असंच लहान गॅसवर हे अजून थोडं शिजवून घेऊया. आता आपली खीर झालेली आहे. हे बघा, मस्त माऊ माऊ तयार झालेली आहे. तुम्हाला मी बनवलेली खीर आवडली असेल तर करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली आहे ती. आणि लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा.